नमस्कार, मी प्रमोद सस्ते, प्रगती चळवळ युट्यूब चॅनलच्या दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ही अंतिम चरणात आहे. आज सांगता सभा एक तासा दीड तासामध्ये आपल्याकडे माळेगाव या ठिकाणी दोन्ही पॅनलची होणार आहे. आज सहकार बचाव पॅनलच्या माध्यमातून चंद्रअण्णा आणि रंजन काका यांच्या मार्गदर्शनाखाली भालचंद्र देवकाते साहेब ब वर्गातून जे उमेदवारी अर्ज त्यांनी दाखल केलेला आहे, तुम्ही अजितदादा यांच्या विरोधात उभे आहात, विरोधी उमेदवार आहात.
उभे राहत. हा हा.
काय सांगाल, ही माळेगाव सहकारी साखर कारखाना ही उपमुख्यमंत्री यांच्या प्रतिष्ठेची झालेली आहे,
पण ही सगळी सभासदांची निवडणूक आहे. शेतकरी बचाव पॅनल हा सगळा शेतकरी सभासदांचा पॅनल आहे. शेतकऱ्यांसाठी आम्ही लढतोय
शेतकऱ्यासाठी आपण लढत आहात.
आहोत. हा
आज राज्याचे उपमुख्यमंत्री तुमच्या विरोधात उभे आहेत, काय वाटतंय?
हा. काय नाही वाटणार, आम्ही सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे मी, त्यामुळे मला काय वाटायची काही कारणच नाही. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि
काही तुमच्यावरती काही दबाव नाही?
काय नाही, दबाव नाही आपल्याला कोणाचा
तुम्ही सभासद जे मतदार आहेत त्यांच्या समोर जाताना नेमके कुठले मुद्दे घेऊन जाताय?
आहे. आम्ही एकच म्हणतोय, सहकार बचाव बचाव.
अच्छा, सहकार बचाव
हा. सहकार बचावसाठीच आम्ही पॅनल तयार केला. सहकार आम्हाला वाचवायचा आहे.
वाचवायचा आहे.
हा.
आज सहकार बचाव हा जो आपला नारा आहे किंवा पॅनलचं नाव सुद्धा आपण सहकार बचाव हे ठेवलेलं आहे. मग सहकार बचाव असं तुम्ही ज्यावेळेस म्हणता, सहकारी तत्वावरती घालणारा म्हणजे सहकारी तत्वावरती घाला घालणारा असं भांडवलशाही वर्ग या देशामध्ये उपस्थित आहे, त्यापैकी आपल्याला अजितदादा एक असं म्हणायचंय.
हा हा, अजितदादा सगळीच आहेत ना, घाला घालणारी बरीच आहेत ना त्याच्यावर, सगळीच आहेत.
अच्छा, सगळेच आहेत. म्हणजे खाजगीकरणाचा जो घाट आहे तो घातलेला आहे त्यांनी, निश्चितपणे आहे, 100% ही तुम्हाला विश्वास आहे आणि त्याच मुद्द्याला घेऊन घेऊन आपण सभासदांपर्यंत जात आहे.
आहे ना, 100% विश्वास आहे. जातोय.
सभासदांच्या काय प्रतिक्रिया आहे?
सभासदांचं एकच ध्येय आहे की सहकार वाचला पाहिजे आणि सहकार टिकला पाहिजे, टिकला पाहिजे.
सहकार टिकला पाहिजे. आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये या निवडणुकीकडे लक्ष केंद्रित झालेलं आहे. सहकार तत्व जे आहे ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये माळेगाव सहकारी साखर कारखान्यामध्ये जिवंत आहे अशी भावना सर्वांची आहे, सर्वांची आहे.
सर्वांचे आहे आहे
आणि हा कारखाना जो आहे तो सहकारी तत्वावरच चालावा असंही अजित पवार यांचं म्हणणं आहे.
आहे, पण तसं चालवत नाहीत ना,
अच्छा, म्हणजे बोलण्यामध्ये आणि प्रत्यक्ष आचरणामध्ये त्यांचा विषमता आहे, 100% विषमता आहे.
वागण्यामध्ये चालत नाही. विषमता आहे, विषमता आहे.
मला सांगा,
आता सध्याला त्यांचं खाजगीकरणाकडेच लक्ष चाललंय. माळेगाव खाजगीकरण होईलच अशी शक्यता आहे, म्हणून तर सभासद जागा झालाय.
अच्छा, ब वर्ग जे सभासद आहेत, ब वर्गातले आपण ज्या उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत त्याचे मतदार किती आहेत?
हा. 102 आहेत.
102 आहे. तुम्ही 102 मतदारापर्यंत गेलेला आहे, सगळ्यापर्यंत पोहोचलेला आहे.
गेलोय, सगळ्यांना पोचलोय, सगळ्यापर्यंत पोचलात.
त्यांचं तुम्हाला म्हणजे कशा पद्धतीनं चांगलं मत आहे, तुम्हाला मतदान करतील ते, तसं आव्हान केलेलं आहे.
चांगलं मत आहे माझ्या बाबतीत त्यांचं आहे. हा, करतील, 100% करतील. केलंय आव्हान त्यांना.
तुम्ही स्वतः शेतकरी असाल?
स्वतः शेतकरीच आहे मी, ऊस उत्पादक शेतकरीच आहे मी.
उत्पादक शेतकरी आहे.
हा.
आपण चंद्रअण्णांच्या मार्गदर्शनाखाली, रंजन काकाच्या मार्गदर्शनाखाली हा जो पॅनल उभा केलेला आहे, त्याचे बाकीचे जे उमेदवार आहेत त्यांना काय संदेश देणार आहात?
सगळी सभासद शेतकऱ्याची मुलं आहेत. ह्यात कोणी कंत्राटदार नाही किंवा कोणी शेठ नाही, सगळे शेतकऱ्याची मुलं आहेत.
शेतकरीच आहे सगळे.
सगळे शेतकरी आहेत. त्यात मलेदा गँग कोण नाही, सगळे शेतकरी गँग आहेत.
अच्छा, मलिदा, हा मलिदा गँग हा एक शब्द विरोधी गटाविरोधात बोलला जातो.
मलिदा गँग. हा.
की मलिदा गँग म्हणजे नेमकं काय?
ही ठेकेदारी, ठेका घ्यायचा, ठेकेदारी करायची, कामं घ्यायची ठेकेदारी, म्हणून त्यांना मलिदा गँग दिली.
म्हणजे अच्छा, म्हणजे विरोधी गटामध्ये त्यांच्या घरामध्ये ठेकेदार आहेत आणि ते मलिदा गँग नावानं प्रसिद्ध आहेत, हे तुमचं सांगणं, तुमचं वक्तव्य.
ठेकेदार आहेत हा हा.
मग इथे स्पर्धा जी आहे ती सरकार तत्वाची आणि भांडवलशाहीची स्पर्धा आहे, बरोबर आहे.
आहे. हा.
एक तत्ववादी लोक सरकार बचाव पॅनलमध्ये आहेत आणि दुसरीकडे भांडवलशाही लोक आहेत.
आहेत.
मग ह्या स्पर्धेमध्ये पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं असताना तुम्ही महाराष्ट्रातील जनतेला काय संदेश देणार आहात?
आम्ही एकच सांगू, सहकार सगळ्यांनी वाचवा. सहकार वाचला, सहकार वाचला तर शेतकरी वाचला, आता शेतकरी देशी दडील लागणार.
आज सांगता सभा, सांगता सभेमध्ये तुम्ही जे आपला प्रेक्षक वर्ग येणार आहे त्यांना काय संबोधित करणार आहात?
हा. हा. आम्ही तीच सांगणार की सहकार वाचला पाहिजे.
सहकार वाचवणार, सहकार बचाव हा तुमचा एकमेव अजेंडा आहे, एकमेव नारा आहे आणि त्याच मुद्द्यावरती आपण सभासदांकडे जात आहे, त्याच मुद्द्यावरती आपण मत त्याच्यावरतीच लढत.
एकच नारा आहे आमचा. नाही. आपण जातोय, लढतोय, त्याच्यावर लढतोय आम्ही. हा.
धन्यवाद. आपण प्रगती चळवळ युट्यूब चॅनलशीच बोललात आणि राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या विरोधातील उमेदवार आहात.
हा.
निश्चितपणे तुमचं कौतुक केलं पाहिजे की लोकशाही प्रक्रियेमध्ये की कुणी किती मोठा असला तरी सर्वसामान्य त्याच्या विरोधात निवडणूक लढवू शकतो, याचं तुम्ही मूर्तिमंत उदाहरण आहात.
आला. लढू शकतो. नाही.
प्रगती चळवळ युट्यूब चॅनल मध्ये आपण आपला मौल्यवान वेळ दिला त्याबद्दल तुमचा खूप खूप आभार आहे.
हो, ओके, धन्यवाद.